नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभाग पंचायत समिती सेलू यांच्या वतीने तालुकास्तरीय सुंदर हस्ताक्षर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्ताने नूतन कन्या प्रशालेमध्ये प्रशालेतील विद्यार्थ्यांनी सुंदर हस्ताक्षर स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर हा व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे. सुंदर आणि स्वच्छ हस्ताक्षर तुमची ओळख ठरत असतं, त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील चांगला प्रभाव पडत असतो. औपचारिक कागदपत्रांवर सुंदर हस्ताक्षर तुमच्या शिस्तबद्ध आणि व्यावसायिक वृत्तीचे प्रदर्शन घडवून आणत असते. नोकरीसाठी अर्ज करताना, करार करताना किंवा महत्त्वाच्या कागदपत्रांवर लिहित असताना तुमचं हस्ताक्षर ही तुमची विश्वासार्हता वाढवत असते. मित्रांनो, सुंदर हस्ताक्षर माणसाला आत्मविश्वास देतं आणि समाजामध्ये सकारात्मक प्रभाव निर्माण करतं. विद्यार्थ्यांसाठी तर सुंदर हस्ताक्षराचे विशेष महत्त्व आहे. पेपर लिहित असताना शिक्षकांवर आणि परीक्षकांवर चांगला प्रभाव पाडायचा असेल तर सुंदर हस्ताक्षर अतिशय महत्त्वाचं आहे. सुंदर हस्ताक्षर तुमची सर्जनशीलता आणि अनोखी शैली दाखवत असते. तुमच्यातला व्यक्तिमत्वाचा महत्त्वाचा भाग म्हणजे तुमचे सुंदर हस्ताक्षर असते आणि म्हणून विद्यार्थी वयापासूनच आपण आपल्या सुंदर हस्ताक्षराकडे अधिक जाणीवपूर्वक लक्ष द्यायला हवे. सुंदर हस्ताक्षरासाठी नियमित सराव करावा, वेळ द्यावा, त्याला योग्य स्वरूप द्यावे, ज्यामुळे तुमचे हस्ताक्षर अधिक आकर्षक आणि प्रभावी होईल. आजच्या सुंदर हस्ताक्षर स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना दिलेला विषय म्हणजे भारतीय संविधानाची उद्देशिका. आजच्या संगणकाच्या युगामध्ये सुंदर हस्ताक्षर कुठेतरी हरवत चालले आहे असे वाटते, परंतु अशा स्पर्धांच्या निमित्ताने विद्यार्थी नक्कीच सुंदर हस्ताक्षरांकडे वळतील आणि आपले हस्ताक्षर सुंदर कसे होईल याकडे जाणीवपूर्वक पाहील. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना या सुंदर हस्ताक्षर स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.